ठरलं तर मग या मालिकेच्या आजच्या भागात आपण पाहणार आहोत की अश्विनने गुढीपाडव्यानिमित्ताने प्रियाला साडी आणलेली असते. प्रिया आरशात बघते आणि म्हणते, वाव किती छान दिसते साडी. मग अश्विन म्हणतो, अगं आपल्या लग्नानंतरचा पहिला गुढीपाडवा आहे ना उद्या, त्यासाठी तुला हे खास गिफ्ट. आवडली का साडी? प्रिया म्हणते, हो खूप छान. मी कशी दिसते अश्विन? अश्विन म्हणतो, खूप सुंदर दिसतेस आणि या साडीचा रंग तुझ्यावर आणखी सुंदर दिसतोय. प्रिया म्हणते, आ काहीतरीच तुझ्या आपली. अश्विन म्हणतो, उद्या नेस हं ही साडी. प्रिया म्हणते, हो नक्की नेसणार. अश्विन आता प्रियाला जवळ घेतो तेव्हा ही मनात विचार करते, अरे बाबा तू मला मैपतशी बोलताना ऐकले नाही, बरं झालं. तू अशा शंभर साड्या आण, सगळ्या घालून दाखवते तुला मी. तेवढे आपले मी वाचले ना बस झालं. आता इकडे सायली अर्जुनची चर्चा चालूच आहे. सायली अर्जुनला म्हणत असते, अहो मला सतत असं वाटतंय की साक्षी आणि प्रिया खुनाच्या आधीपासून एकमेकींसोबत मिळालेले असतील. आपल्याला ना याचा काहीतरी पुरावा मिळायला हवा. आश्रमातल्या लोकांकडून आपल्याला पुरेशी माहिती नाही मिळाली. हो नाही म्हणजे आपल्याला ठोस पुरावा मिळालाच नाही या बाबतीत. तर आता सायलीला आलेले असते टेन्शन. अर्जुन म्हणतो, किती टेन्शन घेता तुम्ही उगाचच हार मानता. हे बघा आपण फेल होणार नाही, आपल्याला काही ना काही पुरावा नक्की मिळणार आहे. तरी सुद्धा सायली टेन्शनमध्ये असते म्हणून अर्जुन तिला हसवतो. तो म्हणतो, तुम्ही माझ्या बायकोला ओळखता का हो? त्यावर सायली म्हणते, काय तुमचे हे? मग अर्जुन म्हणतो, हम्म सायली नाव आहे तिचे. मग सायली हसते. मग अर्जुन म्हणतो, ती ना खूप गोड आहे बघा, खूप गोड मुलगी आहे. अर्जुन म्हणतो, कधी कधी माझी बायको माझ्यावर जास्त टीचरगिरी करते, पण हा तिच्याकडून बऱ्याच गोष्टी शिकायला मिळतात. सायली म्हणते, हो का, एकदा भेटायला हवं तुमच्या सायलीला. अर्जुन म्हणतो, हा नक्कीच भेटा. तुम्हाला माहीत आहे का तिने मला शिकवलंय वाईटातून चांगल्या गोष्टी शिकता येतात, फक्त आपण शोधायला हवं. सायली म्हणते, हो का, मग तुम्ही तुमच्या बायकोच्या या धड्याचा धड्याचा कसा उपयोग करून घेतला? अर्जुन म्हणतो, केलाय ना, ती तन्वी आहे ना घ या घरामध्ये राहायला आली, ती लग्न करून आली, ती तन्वी या घरात आली हे खूप वाईट झालेलं आहे. ती त्रास देण्यासाठीच आली ना आपल्याला. मग यातून काहीतरी चांगला मार्ग निघू शकतो. म्हणजे तन्वी आधी वेगळ्या घरात राहत होती, ती कुठे जाते कोणाला भेटते हे कोणाला कळत नव्हतं ना, पण आता ती इथे आहे आपल्या डोळ्यासमोर, त्यामुळे आपल्याला तिच्यावर लक्ष ठेवणं हे खूप सोपं गेलं. म्हणजे ती कुठे जाते, काय करते, कुणाशी बोलते यावर आपण लक्ष ठेवू शकतो आणि तिच्या ॲक्शनला रिॲक्शन आहे की नाही हे पण आपल्याला शोधायला येईल. मग सायली म्हणते, वा वा, सायली टीचरचा हा विद्यार्थी तर खूपच हुशार निघाला. अर्जुन विचारतो सायलीला, मग पास झाला का नाही तुमचा विद्यार्थी? सायली म्हणते, शंभर मार्क मिळाले. अर्जुन गाल पुढे करत म्हणतो, माझे बक्षीस. आणि सायली हसते. आता अर्जुन आणि सायली या प्रियावर लक्ष ठेवणार आहेत, त्यामुळे वाईटातून हे असं चांगलं झाले त्यांच्यासाठी. आता गुढीपाडव्याचा दिवस उजाडलाय आणि सायलीने सगळी तयारी केली जी आपल्याला उद्या करायची आहे. तिची ऑलरेडी झाली. सायलीने रांगोळ्या काढल्यात, फुलं वगैरे आणलेत, सगळ्या त्या गुढीसाठी पाट आणलाय. आणि कल्पना ताई लांबून ती तयारी बघतात आणि तोंड कसं तरी करतात.
जसं की त्यांना ॲसिडिटी झाली. आता सायलीने तयारी केलेली त्यांना आवडायला नाही, कारण त्यांना वाटत असेल की तन्वीने ही सगळी तयारी करायला हवी होती. आणि मग नंतर त्या तिथून निघून जातात. पण सायली मात्र खूप मस्त तयारी करत असते. हा एपिसोड त्यांनी या तयारीवरच संपवलाय. आता पुढच्या भागात आपल्याला बघायला मिळणार आहे, अर्जुन आणि सायली चर्चा करत असतात प्रियाबद्दल. अर्जुन विचारत असतो, तुम्हाला तन्वीचे कोण मित्र माहीत आहेत का, ज्यांच्याकडून आपल्याला तिच्याबद्दल काय आणखीन माहिती मिळू शकेल? ती कोणाला भेटते, काय करते? म्हणजे साक्षी आणि प्रिया खुनाच्या आधीपासून मैत्रिणी आहेत हा अंदाज लागेल ना आपल्याला. पण एखाद्या मित्रमैत्रिणीला भेटलो तर कळेल ना. मग सायली म्हणते, प्रियाचा असा ग्रुप नव्हता आणि ती तिच्या मित्रमैत्रिणींची नावे सांगत नव्हती. पण हा, ती जिथे भेटायची ना तिचा मित्रमैत्रिणीला, मी त्या जागा मला माहिती आहे. एस के रोड ती जुनी कॅफे आहे, या कॅफेमध्ये ती साक्षीला भेटत असेल तर आपण चौकशी करूया. तर पुढील भाग खूपच रोमांचक असणार आहे. जर व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा आणि मालिका कशी वाटली ही कमेंट करून नक्की सांगा. आणि मालिकेच्या अशाच नवीन नवीन अपडेट सगळ्यात आधी तुमच्यापर्यंत येण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब करा.